seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये विदर्भ, मराठवाड्याच्या काही भागामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रात देखील आज विरळ पावसाचं वातावरण तयार झालेलं होतं. आज विदर्भाच्या दिशेने पावसाचं अनुकूल वातावरण तयार झालं होतं. जवळपास अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, वाशिम, यवतमाळ, नांदेड, सोलापूर, लातूर, धाराशिवच्या दक्षिणी भागात आज पावसाळी वातावरण तयार झालेलं होतं. अतिशय विरळ स्वरूपात काही ठिकाणी पाऊस झाल्याची माहिती व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांनी पाठवली आहे. अजून केरळजवळील कमी दाबाचं क्षेत्र हे कमजोर स्थितीमध्ये आहे. भविष्यात त्याचा कमी दाब तयार होईल किंवा नाही या विषयावर आपलं बारकाईने लक्ष आहे. त्याच वेळेस बंगालच्या उपसागराच्या उत्तरेला ओरिसाच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र आहे, ज्याचा परिणाम महाराष्ट्रावर आता सध्या पावसाच्या स्वरूपात होतोय. आपण तीन ऐवजी पाच दिवसाचा अंदाज आत्ता बघूयात की जेणेकरून आपल्याला एक साधारणपणे अंदाज येईल की नेमकी काय होणार आहे. उद्या देखील विदर्भ आणि मराठवाड्यात विरळ पावसाची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्राच्या दक्षिणेला आणि सिंधुदुर्गमध्ये सुद्धा विरळ पावसाची परिस्थिती निर्माण होऊ शकते. केरळ आणि कर्नाटकच्या किनारपट्टी भागावर कमी दाबाचा हलका प्रभाव आहे. त्याचवेळेस बंगालच्या उपसागराच्या उत्तरेला देखील एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित झालं आहे. हे अतिशय हलक्या स्वरूपाचे कमी दाब आहेत, त्यामुळे या कमी दाबांचा प्रभाव भूभागावर हलक्या पावसाच्या स्वरूपात पडतोय. सोळा तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये विदर्भ आणि मराठवाडा दक्षिण, पश्चिम महाराष्ट्र दक्षिण असं वातावरण राहणार आहे. म्हणजे आता महाराष्ट्रात पावसाला सुरुवात झालेली आहे. आजच त्याची पुन्हा सुरुवात काही विभागात विरळ स्वरूपात झाली, ती उद्याही असणार आहे आणि ती सोळा तारखेलाही असणार आहे. कर्नाटक आणि केरळकडून एक पावसाळी वातावरण देखील महाराष्ट्राच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे.
आपण बघतो की दक्षिण भारतातून आणि खास करून अरबी समुद्रातून देखील हलकं कमी दाब किनारपट्टी भागावर प्रभाव टाकण्याची शक्यता आहे. त्यामुळे महाराष्ट्रात सतरा तारखेला देखील विदर्भ, मराठवाड्याचा दक्षिणी भाग, पश्चिम महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात पावसाळी वातावरण राहणार आहे. अठरा तारखेला संपूर्ण भारतात पावसास अनुकूल वातावरण आहे. अरबी समुद्रातही पावसाळी परिस्थिती निर्माण होत असल्यामुळे कोकणासहित महाराष्ट्रात विरळ स्वरूपात पावसाचं वातावरण विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असं राहण्याची शक्यता आहे. आपण मुद्दाम हा पाच दिवसाचा अंदाज बघतो. संपूर्ण मराठवाडा, संपूर्ण विदर्भ, संपूर्ण मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात पावसास अनुकूल स्थिती एकोणीस तारखेला तयार होणार आहे. उद्या पंधरा ऑगस्टला महाराष्ट्रात मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र असं हलकं पावसाळी वातावरण विरळ स्वरूपात तयार होण्याचा अंदाज स्कायमेटने देखील दिला आहे. या वातावरणात थोडी वाढ सोळा तारखेला होईल. सतरा तारखेला देखील संपूर्ण भारतामध्ये पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग निर्माण होणार आहेत. विरळ स्वरूपात पाऊस देखील पडणार आहे. अठरा तारखेला महाराष्ट्राच्या पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ असं पावसाळी वातावरण थोडं अधिक प्रमाणात निर्माण होईल. त्यामुळे बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस या काळात होण्याची शक्यता आहे. आपण बघतो तर एकोणीस तारखेला कमी दाबाचं क्षेत्र स्कायमेटने दाखवलं आहे, त्यामुळे आपण हे तयार होईल असं गृहीत धरणार आहोत. स्थानिक स्वरूपाचं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात एकोणीस तारखेलाही असणार आहे. कमी पावसाच्या काळात आपण ई सी एम डब्ल्यू एफचं A I F S model बघतो. आज विदर्भामध्ये आपण पावसाळी परिस्थिती सांगितली होती आणि ती विरळ स्वरूपात तयार देखील झालेली होती. उद्या देखील मराठवाड्याचा दक्षिणी भाग, वि-, पश्चिम महाराष्ट्र दक्षिणी भाग आणि पूर्व विदर्भात पावसाळी वातावरणाची शक्यता कायम आहे. सोळा तारखेला याचं प्रमाण विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र असं वाढण्याची शक्यता आहे. सतरा तारखेला देखील यामध्ये वाढ होईल. ई सी एम डब्ल्यू एफचं A I F S model देखील केरळजवळ कमी दाब तयार होण्याचा अंदाज देत आहे, त्यामुळे आपण या अंदाजावर अजूनही ठाम आहोत. अठरा तारखेला देखील एक अशा प्रकारचं वातावरण तयार होईल असा या मॉडेलचा अंदाज आहे आणि पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणातून पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता अठरा तारखेला आहे. महाराष्ट्रातल्या बऱ्याच भागात पावसाळी वातावरण असू शकतं.
या मॉडेलने देखील महाराष्ट्रामध्ये एकोणीस तारखेला पावसास अनुकूल स्थिती दाखवली आहे. त्यामुळे एकूणच महाराष्ट्रामध्ये अठरा एकोणीसला जोरदार पाऊस होऊ शकतो आणि बहुतांश भागात तो पाऊस असू शकतो असा अंदाज आहे. या पाच दिवसात जो पाऊस होणार आहे महाराष्ट्रामध्ये तो नागपूर, भंडारा, गोंदिया, हलक्या स्वरूपात अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ आणि वर्धा, नांदेड, लातूर आणि सोलापूरचा पूर्व भाग या ठिकाणी जोरदार, तर बीड, सांगली, सोलापूर पश्चिम, लातूर पश्चिम, परभणी, वाशिम, हिंगोली, अकोला, अमरावतीत विरळ स्वरूपात पाऊस होण्याची शक्यता आहे. कोकणात हलकी ढगाळ परिस्थिती, एखाद दुसऱ्या ठिकाणी शिडकावा होण्याची शक्यता आहे. दरम्यानच्या काळात अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक पूर्व भागात किंवा पुणे, सातारा पूर्व भागात पावसाचं वातावरण नाही. उद्या पंधरा तारखेला महाराष्ट्रामध्ये लातूर, बीड, नांदेडच्या दरम्यान, थोडं सांगली, सोलापूरच्या दरम्यान पावसाळी वातावरण निर्माण होऊ शकतं. पंधरा तारखेला सांगली, सोलापूर, लातूर, बीड, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली, वाशिम, हिंगोली, परभणी, अकोला, अमरावतीचा दक्षिणी भाग, नागपूर, भंडारा, गोंदिया या भागात पावसाची शक्यता आहे. सोळा तारखेला देखील याच भागात म्हणजे सोलापूर, लातूर, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, वर्धा, यवतमाळ, हिंगोली, परभणी या भागात थोडं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता सोळा तारखेला आहे. मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस चंद्रपूर, गडचिरोली आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये सतरा तारखेला सकाळी असू शकतो. याच भागात नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, नांदेड, लातूर पूर्व भागात अठरा तारखेला देखील सकाळी पावसाचं वातावरण आहे. वातावरणातला मुख्य बदल हा अठरा तारखेला होईल. सातारा, पुणे, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सोलापूर, लातूर, धाराशिव, बीड, परभणी, अहिल्यानगर पूर्व, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, हिंगोली या सर्व परिसरामध्ये आणि नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा जिल्ह्यामध्ये देखील पावसाची शक्यता अठरा तारखेला आहे. हवामानातला बदल आपण बघा, सतरा, अठरा आणि एकोणीस तारखेला पहाटे पाऊस होणार आहे.
छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली भागामध्ये. याचा काहीसा प्रभाव अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, अकोला, अमरावतीमध्ये, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणीमध्ये असण्याची शक्यता आहे. पावसाचा प्रभाव पहिल्यांदा कोकण किनारपट्टीला सह्याद्रीच्या पर्वतरांगांवर अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर संपूर्ण सह्याद्रीच्या पर्वतरांगांवर पावसाचं वातावरण एकोणीस तारखेला होण्याची शक्यता आहे. वीस तारखेला देखील नाशिक, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अकोला, अमरावती, जालना, बीड, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, संपूर्ण कोकण या विभागात पावसाचं वातावरण तयार होणार आहे. म्हणजे एक आपल्याला बदल हवामानात दिसत असेल. एकोणीस आणि वीस तारखेला कोकणातील पूर्व भागामध्ये म्हणजे खास करून सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने आणि उत्तर महाराष्ट्र, पश्चिम विदर्भामध्ये पावसाची हजेरी लागणार आहे. आणि त्याच्या अगोदर जो भाग महाराष्ट्राचा आत्ता पावसाचा शिल्लक आहे त्या ठिकाणी पाऊस होणार आहे. म्हणजे महाराष्ट्राच्या प्रत्येक भागामध्ये पावसाळी वातावरण अदलून बदलून तयार होणार आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.